नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता तीस नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशेची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता तीस नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशेची तेजी. पण तीस नोव्हेंबरपर्यंत आपल्या सर्वांना आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे तीस नोव्हेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात या ठिकाणी शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. आणि जर तीस नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात पाचशेची तेजी आली तर या तेजीत अखेर तीस नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाची या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघायला मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता तीस नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे पाचशेची तेजी. पण तीस नोव्हेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे तीस नोव्हेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी पाचशेची तेजी. आणि या तेजी तीस नोव्हेंबरपर्यंत अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे ती आपल्याला सतराशे अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि ए वन क्वालिटीचा कांदा कुठेतरी दोन हजाराच्या आसपास पोहोचताना दिसत आहे. जर इथून पुढचा विचार केला तर पश्चिम आशियातील जे देश त्याला अरब देश म्हणतात, या देशांमध्ये इथून तीस नोव्हेंबरपर्यंत कांद्याची निर्यात प्रचंड वाढणार आहे. सोबत बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ इथंही कांद्याची निर्यात वाढणार आहे. देशात इथून तीस नोव्हेंबरपर्यंत थंडीमुळे कांद्याची मागणी वाढणार आहे आणि नवीन जो कांदा येत आहे खरीप हंगामातील तो गेल्या वर्षीच्या तुलनेत पन्नास टक्के कमी आहे. या सिच्युएशनचा विचार केला तर कुठंतरी कांद्याची मागणी आणि कुठंतरी कांद्याचा जो पुरवठा आहे याच्यात खूप मोठा गॅप निर्माण होताना या ठिकाणी दिसत आहे आणि हा गॅप तीस तारखेपर्यंत कांद्याचा बाजारभाव जो आहे तो अलगद या ठिकाणी पाचशे रुपयांनी वाढवताना दिसणार आहे. याच्यामुळे कांदा दर पातळी सुरुवातीला बावीसशे तेवीसशे आणि अनुकूल परिस्थितीत पंचवीसशे पर्यंत जर पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं इथं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करणारा जो कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी एकच सल्ला आहे की बाबा आपण कांद्याच्या बाजारभावावरती लक्ष केंद्रित करा, पण ओव्हरऑल सिच्युएशन कांदा दरात तेजीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करताना दिसत आहे. याच्यामुळे कांदा बाजारभाव हा शंभर टक्के सुधारणार याबद्दल साशंकता नाही, दुमत नाही. मग इथं विकायचा का ठेवायचा हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न, पण मला वाटतं इथं विकलेला आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकते. शेवटी विचार जो आहे तो आपला आहे, आपण विचार करून निर्णय घ्यावा एवढी आपणास विनंती. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्यात आपण बघितलं की तीस तारखेपर्यंत कांद्याच्या बाजारभावात पाचशे तेजी का येणार व भाव कुठपर्यंत पोहोचणार. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथंच सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.